शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025साठी प्रभाग क्रमांक 2मध्ये जोरदार प्रचाराला सुरुवात झाली असून महायुतीच्या उमेदवारांनी प्रचाराचा धडाका लावत प्रभाग पिंजून काढल्याचे दिसून येत आहे. आज दत्तनगर, माऊलीनगर, शिंदेवस्ती, गायकेवस्ती या परिसरात सुजित ज्ञानदेव गोंदकर, सौ सुनीताताई वसंत गोंदकर यांनी घरोघरी मतदारांच्या भेटीगाठी घेत प्रचार सुरू केला असून यावेळी महिला भगिनी, तरुणांची मोठी उपस्थिती होती. प्रचारादरम्यान एका ठिकाणी लग्नाचे घर असल्याने उमेदवार असलेल्या सुजित गोंदकर आणि सौ सुनीताताई गोंदकर यांच्यासह उपस्थितांनी लग्नाच्या गोड पुऱ्या आणि बुंदी उभ्या उभ्याच खाण्याचा आनंद घेतलाय.
गेल्या <clears throat> 17 तारखेला निवडणुकीचं चित्र या ठिकाणी उमेदवारी फॉर्म भरल्यानंतर बऱ्यापैकी स्पष्ट व्हायला लागलं आणि 21 तारखेला माघार झाल्यानंतर उमेदवार या ठिकाणी इथं जनतेसमोर आलेले आहे. मुळातच गेल्या 9 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने कामकाज झालं त्याची पावती म्हणून माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील तसेच आमचे नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी या ठिकाणी मला उमेदवारी देऊन माझी या ठिकाणी माझी कामाची पावती त्यांनी दिलेली आहे. विशेषतः आज हा तिकीटाचा प्रवास, ह्या प्रवासामागे फार मोठं इतिहास आपण 9 वर्षामध्ये झालेला आहे. विशेषतः म्हणजे आलेले रोगराई असेल, कोरोनासारखी महामारी असेल, त्याच्यामध्ये गावामध्ये पूर आला असेल, गावामध्ये वेगवेगळे विषय आले असतील, बाबांविषयी विषय आले असतील, ह्या सगळ्या विषयांवरती आम्ही दादा साहेब गावातले सर्व सहकारी आम्ही मोठ्या प्रमाणात गावासाठी योगदान दिलेलं आहे. म्हणून विशेषतः आज निवडणुकीच्या मतदारांसमोर सामोरं जाताना एक चित्र स्पष्ट आलेलं आहे की महायुतीचा ह्या ठिकाणी 24-0 होणार आहे. 23 नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे मोठ्या उंचीने ह्या ठिकाणी मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येणार आहे, अशी भावना आज सर्वसामान्य मतदारांपर्यंत जाताना सर्वांबरोबर जाताना या ठिकाणी दिसत आहे.
मुळात या ठिकाणी आपण HP गॅसपासनं जी 12 नंबर चारी आलेली आहे, ह्या चारीच्या उद्दिष्ट ह्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून चारी आपल्याला कशी बंदिस्त करता येईल, त्यानंतर जे शेतकरी त्या ठिकाणी चारीला बांधलेला आहे त्यांना आपल्याला बारं काढून त्यांच्या शेतामध्ये पाणी जाईल अशी व्यवस्था करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे चारी बंदिस्त झाल्यानंतर तो रस्ता कमीत कमी 30-40 फुटाचा होईल, म्हणजे जेणेकरून जो पूर्वेचा भाग आहे शिर्डीतला मंदिरापासून त्याला मोठ्या प्रमाणात गती मिळेल. आणि पूर्व पश्चिम हे जे काही आज चालू आहे, पश्चिममध्ये मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे, पूर्वमध्ये झालेला नाही, असा कुठल्या प्रकारचा भेदभाव या ठिकाणी झालेला नाही आहे. पण जे काही आलेल्या जे काही समस्या आहे आपण त्या ठिकाणी आपण मोकळ्या मनाने आपण त्या ठिकाणी मार्गी लावणार आहे. विशेषतः नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना जलसंपदा खाते या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे चारीचा प्रश्न प्रामुख्याने दादांच्या मार्फत आम्ही या ठिकाणी सोडवायचा प्रयत्न करणार आहोत.
रिंग रोडचं काम अपूर्ण राहिले, त्याच्याबाबत काय?
रिंग रोडच्या बाबतीत आपण महाराष्ट्र सरकारला ह्या ठिकाणी DP plan सँक्शनसाठी आपण दिलेला आहे, पण अजून तो मंजूर झाला नसल्यामुळं DP plan sanction अजून नगरपालिकेला आल्यामुळं तिचे अजून डिमार्केशन बाकी आहे. नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना माझी एक एवढीच विनंती आहे, मतदार राजा आहे, त्यांचा कौल, त्यांची दिशा आणि त्यांचा माइंडसेट झालेला आहे की आपल्याला चांगल्या पद्धतीने विकास करायचा असेल, चांगल्या पद्धतीने जर का आपल्याला गावाला सुरक्षा द्यायची असेल तर आपल्याला महायुतीचा पॅनल या ठिकाणी निवडून आणणं गरजेचं आहे. त्यामुळं सर्व मतदार माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि त्यांनी दिलेले त्यांचे उमेदवार यांच्या पाठीमागे सक्षमपणे उभे राहणार आहेत.
प्रभागात आज प्रत्येक मतदाराच्या घरी जाऊन भेट देत आहे. त्यांच्याकडून माझं खूप स्वागत होत आहे व मला या ठिकाणी त्यांच्याकडून खूप प्रेमही मिळत आहे. त्यांच्याकडून भरपूर प्रतिसाद आम्हाला उमेदवारांना मिळत आहे. त्यासाठी मी त्यांचे खूप खूप आभार मानते. अशीच साथ सर्व मतदारांकडून मला भेटत राहावी ही मी अपेक्षा करते. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व डॉक्टर सुजय दादा विखे पाटील साहेब यांनी या ठिकाणी जनतेसाठी विकासाची खूप कामे केलेली आहेत. त्याचे फळ आम्हाला आज या ठिकाणी दिसत आहे. तसेच महायुतीच्या सर्व उमेदवारांना मतदारांकडून आम्हाला भरभरून प्रेम व प्रतिसाद मिळत आहे. त्याचंच आम्हाला फळ म्हणून मतदार मतदान करून आम्हाला यशस्वी करतील ही खूप अपेक्षा आहे. घरोघरी जाऊन महिलांशी बोललो त्यावेळेस त्यांची समस्या कळली. यांना आम्ही या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला रोजगार उपलब्ध करू देऊ इच्छितो. त्यामुळे ही महिला ही स्वावलंबी बनली पाहिजे व मुलींच्या शिक्षणासाठी आम्ही काहीतरी मदत होईल अशा पद्धतीने आम्ही योजना राबवणार आहोत.
आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीने डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांना वाढदिवसाच्या आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. नामदार साहेब व डॉक्टर सुजय दादा विखे पाटील तसेच कमलाकर भाऊ कोते यांच्या मार्गदर्शनातून आम्हाला ही संधी मिळाली आहे. त्यामुळे मतदारांकडून आम्ही एवढीच अपेक्षा करतो की त्यांनी आम्हाला भरभरून मतदान करून त्यांची सेवा करायची संधी द्यावी, ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.